आता यावे कसं वाटल ते शेवट सावित्री तुम्हाला लग्नाच्या वेळेस वचन दिलं होत आता नाही घेऊ नको हे तुला करावंच लागेल आजपासून तुझा अभ्यास सुरू आमो पण लोक काय म्हणतील किती बऱ्यास आपल्या वयग पाडू आता मी काय करू अगो सावित्री इथे भूतबादा हे भूतबादा म्हणजे कमाई <laughs> बाबा माझ्या बाळाला वाचवा बाबा माझ्या बाळाला तुझ्या बाळाला कसली बाबा तुझे बाई तुझ्या बाळाला विहिरीतल्या कुटाने काय विहिरीतल्या पूटाने मग काहीतरी उपाय सुचवा बाबा की माझ्या बाळासाठी काय पण करीन बाई तू काळजी करू नकोस बाबांवर म्हणजे तुला एक बकऱ्याचा द्यावा लागेल ठीक आहे बाबा मी माझ्या बाळासाठी वाटते ते करेन पण माझं बाळ वाचले पाहिजे माझ्या बाळाला वाचवा बाबा बाई तुला काय करायची गरज नाही तू फक्त पैसे दे नैवेद्य आम्ही करू ठीक आहे बाबा मी वाटते तेवढं पैसे देईल पण माझं बाळ वाटलं पाहिजे अंधारा तू न दोन दिवस मालूत आला बाबा अग नाही माझं अजून कसं काही ताप कमी नाही झाला बाबा जाऊन पण काय बी फरक पडला नाही म्हणून अहो ऐका ना चिरू नका जरा बघा ना हातात घेऊन याचा दा कायच कमी नाही झाला जरा बघा ना याला काय झालंय ते, ते किती सांगितलं की कि घरात प्रसुती करू नकोस म्हणून अशा वेळी एका आईचं आणि बाळाचं दवाखान असणं किती महत्वाचं असतं माहित आहे का तुला अहो पण पुरुषाच्या आतून प्रसुती करताना लाभ वाटते कस वाटत ते त्यावेळेस दवाखान्यात कुठल्या महिला डॉक्टर पण नव्हत्या मी कशी का नव्हते प्रसुती अगोच अंतर तवासारखं दाखलय अशी कशी गाफील असतेस तू अहो मग काहीतरी करा ना दादा नोकर जाऊन वाटायला बोलव हा सर्व अंधविश्वास असतो अहो जरा विश्वास ठेवा हे बघा याचा ताप कमी होतोय कपाळ पण अगदी थंड पडला या बघा ना जरा उठ ना बा

सावित्री शाबास मला तुझ्याकडून हीच अपेक्षा होती राहिले नाही सावित्री तुला दिल्लीवरून टार आलीये तुला दिल्लीला जावं लागेल तुला दिल्लीला पुरस्कारासाठी बोलणार तुझं सत्कार होणार आहे काय आज हे फक्त तुमच्यामुळे शक्य झालं तर मी एकटी काहीच करू शकले नसते